नमस्कार मंडळी, आपण जर बांधकाम कामगार असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आज आपण पाहणार आहोत बांधकाम कामगार म्हणून नोंदणी कशी करायची, कोणती कागदपत्रे लागतात आणि नोंदणी केल्यावर कोणते फायदे मिळतात. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आमच्या सरकारी योजना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात प्रथम आपण बघू की बांधकाम कामगार म्हणून नोंदणी कोण करू शकतं. तर असे लोक जे इमारत, रस्ते किंवा इतर कोणत्याही बांधकाम संरचनांमध्ये प्रत्यक्ष शारीरिक कष्ट करतात, तसेच कुशल कामगार या सर्वांचा बांधकाम कामगारांमध्ये समावेश होतो. यामध्ये गवंडी, सुतार, मिस्त्री, मजूर, हेल्पर, रंगकाम करणारे, वीटभट्टी कामगार, सेंटरिंग कामगार, इलेक्ट्रिशियन, फरशी बसवणारे हे सर्व लोक बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करू शकतात. आता बघूयात यासाठी पात्रता काय आहे. तुमचे वय 18 ते 60 वर्षे या दरम्यान असावे. तसेच तुम्ही किमान 90 दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले असावे. आता बघू आपल्याला नोंदणीसाठी कागदपत्रे कोणती लागणार आहेत. यामध्ये पहिला आहे आधार कार्ड, त्यानंतर रेशन कार्ड, बँक पासबुक, 2 passport size photo, वयाचा दाखला, रहिवासी दाखला आणि कामगार असल्याचा दाखला. हा दाखला तुम्ही 90 दिवस बांधकाम कामगार किंवा मजूर म्हणून काम केलेले आहे असा तुमचे कंत्राटदार, ग्रामसेवक किंवा नगरसेवक यांच्यापैकी कोणाचाही चालेल. आता बघूयात नोंदणी करण्याची प्रक्रिया काय आहे. यामध्ये तुम्ही ऑफलाईन किंवा ऑनलाईन नोंदणी करू शकता. जर तुम्हाला ऑफलाईन नोंदणी करायची असेल तर सर्वात प्रथम जवळच्या कामगार सुविधा केंद्र किंवा तहसील कार्यालयातून बांधकाम कामगार नोंदणी अर्ज घ्या. अर्ज नीट भरून आधी जी सांगितलेली आहे ती सर्व कागदपत्रे त्या जोडा व अर्ज जमा करा. काही दिवसांमध्येच तुमची नोंदणी पूर्ण होईल. तसेच तुम्ही घर बसल्या ऑनलाईन पद्धतीनेही फॉर्म भरू शकता. यासाठी सर्वात प्रथम महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या वेबसाईटवर जा, जी मी तुम्हाला इथे देत आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर कामगार या पर्यायावर क्लिक करा. यामध्ये कामगार नोंदणी या ऑप्शनवर क्लिक करा. इथे नोंदणीसाठी पात्रता निकष व आवश्यक कागदपत्रे दिलेली आहेत. आता आपली पात्रता तपासण्यासाठी सगळ्यात आधी इथे तुमची जन्मतारीख टाका. खाली तुम्ही 90 दिवसाहून अधिक काळ महाराष्ट्रात काम करत आहात का येथे टिक करा. त्यानंतर आपल्याकडे निवासी पत्त्याचा पुरावा आहे का व आपल्याकडे आधार कार्ड आहे का या दोन्हीही पर्यायांना टिक करा व तुमची पात्रता तपासा यावर क्लिक करा. यानंतर इथे ओके या ऑप्शनवर क्लिक करा. आता तुमचा आधार कार्ड नंबर इथे आणि खाली तुमचा चालू असणारा मोबाईल नंबर टाकून घ्या व प्रोसीड टू फॉर्म या पर्यायावर क्लिक करा.
आता हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. आधी तुमचे नाव, मग वडिलांचे किंवा पतीचे नाव व शेवटी आडनाव लिहा. खाली जेंडर सिलेक्ट करा. आधार नंबर इथे आधीच आलेला असेल. पुढे वैवाहिक स्थिती सिलेक्ट करा. त्यानंतर तुमची जन्मतारीख टाकून घ्या. वय इथे ऑटोमॅटिक येईल. तुमची कॅटेगरी कोणती, जनरल, NT, OBC, SC, ST यापैकी जे असेल ती तुम्ही सिलेक्ट करून घ्या. मोबाईल नंबर तुमचा इथे ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर खाली स्क्रोल करा व इथे आधार कार्डनुसार तुमचा पत्ता टाकायचा आहे. इथे जिथे जिथे तुम्हाला स्टार मार्क दिसत आहे रेड कलरचं, ते तुम्हाला कंपल्सरी भरणं गरजेचं आहे. इथे गावाचे नाव, शहर, राज्य, जिल्हा, तालुका, पोस्ट ऑफिस आणि पिनकोड हे सर्व कंपल्सरी भरावे लागेल. आता खाली आल्यानंतर इथे तुम्हाला कौटुंबिक माहिती भरायची आहे, ज्यामध्ये फक्त आई, वडील, पत्नी आणि पहिल्या 2 पाल्यांची नावे भरायची आहेत. आधी तुमचा जो कोणी बांधकाम कामगार म्हणून तुम्ही स्वतः जो फॉर्म भरताय तिथे स्वतःचे नाव टाका आणि इथे संबंधांमध्ये स्वतः असे सिलेक्ट करा. त्यानंतर हा खालचा स्क्रोल बार उजवीकडे स्क्रोल करा. उजवीकडे स्क्रोल केल्यानंतर इथे आणखी जोडा या पर्यायावर क्लिक करा आणि तुमच्या कुटुंबातील दुसऱ्या व्यक्तीची माहिती भरा, जसे पत्नी, आई, वडील, मुले. प्रत्येक वेळी माहिती भरल्यावर आणखी जोडा पर्यायावर क्लिक करायचे आहे. इथे पुढे व्यवसाय कामगार असे टाका आणि इथे तुमचे शिक्षण सिलेक्ट करा. आता या तुम्ही टाकलेल्या नावांपैकी तुम्हाला ज्यांना नॉमिनी करायचे असेल त्यांच्या नावासमोर तुम्हाला टिक करायचे आहे. त्यानंतर खाली आल्यावर इथे नियोक्ता तपशील म्हणजेच कामगारांचा 90 दिवसाच्या कामकाजाच्या दाखल्याचा तपशील भरायचा आहे. आता यामध्ये कामगारांच्या कामाचे स्वरूप यावर सिलेक्ट केल्यावर इथे बरेच ऑप्शन्स येतात, जसे सेंटरिंग वर्कर, पेंटर, प्लंबर. तर यापैकी तुमचे कामाचे स्वरूप जसे असेल त्यानुसार तुम्ही ऑप्शन सिलेक्ट करून घ्या. तसेच टाईप ऑफ इश्युअर म्हणजेच जारी करण्याचा प्रकार म्हणजे तुमचा 90 दिवसाचा काम करण्याचा दाखला कोणी दिलेला आहे, जसे कॉन्ट्रॅक्टर, ग्रामसेवक, म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा दुसरी कोणती ऑथॉरिटी किंवा नाका कामगार यापैकी कोणी हा दाखला इश्यू केलेला आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. आता जारी करणाऱ्याचा नोंदणी क्रमांक, आता हा क्रमांक जे आपले प्रमाणपत्र असेल त्यावर नोंदणी क्रमांक दिलेला असतो तोच इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जावक दिनांक व जावक क्रमांक हे सुद्धा तुमचे जे 90 दिवसाचे प्रमाणपत्र आहे त्याच्यावर दिलेला असतो, तोच इथे टाकायचा आहे. जर तुमच्याकडे नसेल तरीही काही हरकत नाही, नाही लिहिला तरी चालतं.
त्यानंतर तुमचे जे कॉन्ट्रॅक्टर किंवा ठेकेदार असतील त्यांचे प्रमाणपत्रावरील नाव जसेच्या तसे तुम्हाला इथे लिहायचे आहे. पुढे नियोक्त्याचा जिल्हा म्हणजे जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांचा जिल्हा आणि इथे पुढे त्यांचा तालुका सिलेक्ट करा. हा जिल्हा व तालुका देखील तुमच्या 90 दिवसाच्या प्रमाणपत्रावर असेल तोच सिलेक्ट करायचा आहे. तालुका निवडल्यानंतर खाली स्क्रोल करा. इथे पडताळणीसाठी तुम्ही भेट द्यायचे असलेले योग्य तालुका केंद्र तुम्हाला निवडायचे आहे, जिथे तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट तपासणीसाठी जावे लागेल. आता इथे तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. पहिलं आहे आधार कार्ड आणि दुसरं तुमचं 90 दिवस कामांचे प्रमाणपत्र. डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर click to load visiting dates यावर क्लिक करा. इथे डॉक्युमेंट व्हेरीफाय करण्याची तारीख आपल्याला निवडायची आहे. क्लिक केल्यावर इथे असे 4 कलर दिसतात. यातील पहिल्या पिवळ्या रंगात ज्या तारखा आहेत त्यांचा कोटा पूर्ण झालेला आहे, त्या सिलेक्ट करायच्या नाही आहेत. लाल रंगातील तारखांवर शासकीय सुट्टी असणार आहे. पांढरा कलर असल्यास स्लॉट अवेलेबल असणार आहे आणि तुम्ही जी तारीख निवडली ती तुम्हाला हिरव्या रंगामध्ये दिसेल. अशा पद्धतीने तुम्ही तारीख निवडून घ्या. तर तारखा बऱ्याच लांबच्या मिळणार आहेत हे आधीच लक्षात असू द्या. आता खाली या स्वघोषणापत्रावर टिक करा आणि सेव्ह या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर सेंड OTP या पर्यायावर क्लिक करा आणि तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्यावर तुम्हाला OTP number येईल. तो OTP number तुम्ही इथे व्हेरीफाय करून घ्या. व्हेरीफाय केल्यानंतर तुमचे ॲप्लिकेशन मंजूर झाल्याचा एक ॲप्लिकेशन नंबर येईल. त्यानंतर ओके बटनावर क्लिक करा आणि क्लिक केल्यावर तुम्हाला अशा प्रकारचे पत्र येईल. याची प्रिंट काढून ठेवा आणि तुम्ही निवडलेल्या तारखेस तुमच्या मूळ कागदपत्रांसह हे पत्रसुद्धा घेऊन कामगार सुविधा केंद्रात तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहायचे आहे. त्यानंतर तुमची कामगार नोंदणी पूर्ण होईल. नोंदणी पूर्ण झाल्यावर तुम्हाला कामगार कार्ड मिळते. बांधकाम कामगारांना मिळणारे फायदे अनेक आहेत, जसे आर्थिक सहाय्य, आजारपणामध्ये मदत, अपघात विमा, मुलांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, लग्नासाठी आर्थिक मदत, प्रसूती सहाय्य. त्यामुळे ही बांधकाम कामगार नोंदणी खूपच फायदेशीर आहे. जर तुम्ही अजून नोंदणी केली नसेल तर आजच नोंदणी करा आणि सरकारी योजनांचा लाभ घ्या. धन्यवाद.